आज आपण इथे नाश्त्याचा एक वेगळा प्रकार पाहणार आहोत, ते म्हणजे पालक पोहा टिक्की. तर ही पालक पोहा टिक्की मुलांना जाम आवडते, मुलांबरोबरच मोठ्या माणसांनाही ही पालक पोहा टिक्की नक्कीच खायला आवडेल. अतिशय हेल्दी आहे आणि झटपट बनवून होते, त्यामुळे संध्याकाळच्या हलक्याशा भुकेसाठी ही पालक पोहा टिक्की आपण नक्कीच बनवू शकतो. नमस्कार, कृष्णाज रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर पालक पोहा टिक्की बनवण्यासाठी मी इथं एक कप पोहे घेतलेले आहे. साधे कांदे पोह्याचे हे पोहे आहेत आणि हे पोहे आता आपल्याला छान भिजवून घ्यायचे आहेत. तर इथे मी थोडं थोडं पाणी ॲड करून हे पोहे छान भिजवून घेणार आहे. तर इथं स्ट्रेनरच्या सहाय्याने सगळं पाणी मी यातलं काढून घेतलेलं आहे आणि एक दहा मिनिटं हे पोहे आपण असेच भिजत ठेवणार आहोत. एक दहा मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकता पोहे छान भिजलेले आहेत. तर जास्त पोहे आपल्याला भिजवून नाही घ्यायचे. येस, तर हे आता हे पोहे छान भिजलेले आहेत. यात मी एक उकडलेला बटाटा ॲड केलेला आहे. तर हा इथे मी हाताने स्मॅश केलेला आहे. तुम्ही खिसणीने हा बटाटा खिसून घेऊ शकता, त्यानेही एक छान बाइंडिंग येतं. आता इथं काही भाज्या आपण ॲड करणार आहोत. तर एक गाजर मी बारीक खिसून घेतलेला आहे आणि तेही यात ॲड करणार आहे. आणि ऑफकोर्स पालक पोहा टिक्की आहे, त्यामुळे इथं एक मोठी वाटी मी पालक ॲड केलेला आहे, बारीक चिरून घेतलेला आहे पालक, कच्चाच घेतलेला आहे, इथं शिजवून नाही घ्यायचा, तर कच्चाच पालक आपण ॲड करणार आहोत. त्याचबरोबर इथं मी एक मीडियम कांदा बारीक चिरून ॲड केलेला आहे आणि इथे साधारणतः चार ते पाच मी हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे आणि चार ते पाच लसूण पाकळ्याचा छान ठेचा भरून हा ठेचा मी यात ॲड केलेला आहे. तर तिखट तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. इथं तुम्ही जास्त मिरच्याही घेऊ शकता जर तुम्हाला टिक्की जास्त तिखट हवी असेल तर. तर इथं आता मी पाव टीस्पून हळद ॲड केलेली आहे आणि थोडासा इथं मी गरम मसाला ॲड केलेला आहे. दोन टेबलस्पून इथं मी तीळ ॲड केलेले आहे आणि याला छान चटपटीत टेस्ट येण्यासाठी मी इथं अर्ध लिंबू पिळून घेतलेला आहे आणि त्याचा रस मी इथं ॲड करणार आहे. अजून एक साहित्याचे प्रमाण मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे. चवीनुसार इथं मीठ मी ॲड केलेलं आहे आणि आता हे छान सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. एकसारखं हे सगळं मिक्स झालं पाहिजे आणि त्यानंतर छान याचा एक गोळा आपण मळून घेणार आहोत. तर तुम्ही बघू शकता इथं छान मिक्स झालेलं आहे आणि एकसारखं असं छान मळून झालेलं आहे. आता या स्टेजला जर तुम्हाला वाटतंय की हे खूप घट्ट आहे तर इथे तुम्ही ब्रेड क्रम्सही ॲड करू शकता बाइंडिंगसाठी, नाहीतर थोडेसे पोहे भिजून पुन्हा ते यात ॲड करू शकता. येस, आता एक दहा मिनिटं याला रेस्ट करून द्यायचे आहे. दहा मिनिटांनंतर इथे मी हाताला तेल लावून घेतलेलं आहे. तेल किंवा तूप तुम्ही काहीही वापरू शकता. आणि आता याची आपल्याला एक टिक्की बनवून घ्यायची आहे. तर साधारणतः मला जेवढी टिक्की हवी आहे त्या हिशोबाने मी इथे याचा एक छोटासा गोळा घेतलेला आहे आणि याची टिक्की बनवलेली आहे. येस, तर तुम्ही बघू शकता मस्त असा गोल शेप मी घेतलेला आहे. तुम्हाला हवा तो शेप तुम्ही देऊ शकता आणि इझिली हे छान बाइंडिंग होतं. तुम्ही बघू शकता मस्त ह्याची टिक्की झालेली आहे. तर इथे मला ब्रेड क्रम्स लागलेले नाहीत, पण तुम्हाला हवे असतील तर तुम्ही ब्रेड क्रम्स ॲड करू शकता, त्यानेही एक छान बाइंडिंग येतं. आता थोडंसं इथे ट्विस्ट देण्यासाठी मी इथं तीळ लावून घेतलेले आहेत. तिळाऐवजी तुम्ही इथे काजू जरी लावला तरी काही हरकत नाही, कारण ही पालक पोहा टिक्की हेल्दी recipe आहे, त्याच्यामुळे मुलांसाठी तर नक्की आवर्जून बनवा. आणि तुम्ही बघू शकता इथे अशा प्रकारे मी इथं टिक्की बनवून घेतलेली आहे आणि बाकीच्याही टिक्की मी अशाच बनवून घेणार आहे. येस, तुम्ही बघू शकता मस्त अशी ही टिक्की रेडी झालेली आहे. अशाच पद्धतीने आपण बाकीच्याही पालक पोहा टिक्की बनवून घेऊ. येस, तर इथे मी काही पालक पोहा टिक्की बनवून घेतलेल्या आहेत. तुम्ही बघू शकता छान इझिली या बनतात. आणि आता या आपल्याला फ्राय करून घ्यायच्या आहेत. तर साधारणतः दोन टेबलस्पून मी तेल घेतलेलं आहे. तर जास्त आपल्याला डीप फ्राय नाही करायचं, हलकासा शॅलो फ्राय करून घ्यायचा आहे. जर तुम्ही हे पालक पोहा टिक्की डीप फ्राय केलं तर या तेलात सुटतात, त्याच्यामुळे अगदी आपल्याला शॅलो फ्राय ह्या करून घ्यायच्या आहेत. तर अगदी दोन टेबलस्पून तेल मी इथं पॅनमध्ये ॲड केलेलं आहे. पॅन छान गरम झाल्यानंतरच ही टिक्की आपल्याला छान खमंग भाजून घ्यायची आहे. तर छान गोल्डन रंग येईपर्यंत ही टिक्की भाजून घ्यायची आहे. तर तुम्ही बघू शकता मी एक एक बाजू उलटून दाखवते तुम्हाला. एका बाजूने ही छान भाजून झालेली आहे. येस, तुम्ही बघू शकता छान, सॉरी <laughs> मी इथं भाजून म्हटले पण छान फ्राय करून घ्यायचे आहेत आपल्याला. येस, तर तुम्ही बघू शकता मस्त अशा ह्या शॅलो फ्राय झालेल्या आहेत एका बाजूने आणि आता दुसऱ्या बाजूनेही आपल्याला ह्या छान शॅलो फ्राय करून घ्यायच्या आहेत. येस, तर तुम्ही बघू शकता मस्त अशा या टिक्की इथं दोन्ही बाजूने छान शॅलो फ्राय झालेल्या आहेत. आणि अशा पद्धतीने इथे आपल्या ह्या पालक पोहा टिक्की खाण्यासाठी रेडी झालेल्या आहेत. तर इथं अजून एक थोडासा मी ट्विस्ट देणार आहे की जेणेकरून मुलांना याची छान <laughs> गंमत वाटेल, खायलाही मजा वाटेल. येस, तर इथं मी काय करणार आहे, थोडंसं इथे या टिक्कीवरती सॉस ॲड करणार आहे. टोमॅटो केचप मी इथे ॲड केलेला आहे. याच्याऐवजी तुम्ही चिंचेची चटणी, खजूरची चटणी किंवा मेयोनीज काही लावून मुलांना खायला देऊ शकता, मुलांना नक्कीच आवडेल. आणि थोडीशी इथे मी शेव ॲड करणार आहे. येस, तर तुम्ही बघू शकता मस्त अशी ही पालक पोहा टिक्की खाण्यासाठी रेडी झालेली आहे. तर तुम्हाला माझी ही recipe कशी वाटली ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तसेच माझे चॅनल लाईक करायला, शेअर करायला आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि अशाच नवनवीन recipe साठी आपण पुन्हा एकदा भेटूया. तोपर्यंत खात राहा, आनंदी राहा आणि सेफ राहा. धन्यवाद.